फायर ट्रक का आली? तिला काय झालं आता? ट्री पडलं. कुठं पडलं?
दरवाजा उघडून घे बरं.
हो, गाडी गेलेली आहे. Please don't go alone.
उद्यापर्यंत
तिकडे पोलीस आहेत स्वराने, ते असं अलाउड नसतं. बरं माहिती नाही आता कोणाला काही दुखापत झालेली नसावी, एवढंच फक्त देवाकडे मागणं आहे की एक तर सण आहे. कारण काल आहे ना जवळपास सहावा इन्सिडेंट आमच्या इथे घडला. नशीब म्हणजे नशीब चांगलं की कोणाची जीवितहानी झाली नाही. किंवा आणि काल कोण आलं होतं, काय सांगत होते तुम्ही?
सांगू तिकडे गेलो.
Tree surgeon. भयानक हवा सुटली, म्हणजे वादळी वारा आहे, पाऊस पण चालू आहे. आणि इकडे एक फायर ट्रक आलेली दिसते, रेस्क्यू टीम पण आली आहे. माहिती नाही काय झालंय, लवकरच कळेल आपल्याला.
झाड झाडाची फांटी तुटली.
तुला कोणी सांगितलं? आणि बऱ्याच ठिकाणी अशा दुर्घटना घडल्याचं मला लक्षात येते, कारण जागोजागी मला सायरनचा आवाज येतोय दुपारी तीन वाजल्यापासून. आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि आजूबाजूचं असं वातावरण आहे. आणि मग अशी खूप जोराचा आवाज झाला, माहिती नाही काहीतरी एखादं झाड पडलेलं दिसतंय तिकडे. बघू शकता भरपूर गर्दी आहे. बघूया, सांगेल मी तुम्हाला काय झालं होतं. आपण तिकडे उद्या चक्कर मारूया, आता नको, कारण पोलीस वगैरे आलेले आहेत. मित्रांनो स्वरा आहे, मी आहे. कुठे चाललो स्वरा?
फायर फायर ब्रिगेड बघायला.
चला. हे जे घर आहे ना त्याच्यावर फांदी पडलेली आहे, बघा दिसतंय का? चला, इथं पोलीस पण आहे, आपण शूटिंग नाही घेऊ शकत जास्त, नंतर सांगते तुम्हाला. उद्या येऊ आपण चक्कर मारायला, इथे काय झालं आपल्याला बघायला मिळेलच. एवढी हवा चालू आहे जोरात स्वरा. घरासमोर झाडं असावीत पण एवढी मोठी नसावीत, कारण आपल्या सुद्धा घरासमोर खूप मोठं झाड आहे, त्याच्यामुळे भीती वाटायला लागली आज, कारण खूप हवा आहे, भयानक हवा आहे. जसं सुनामीच्या वेळेस हवा असते अगदी तशी हवा आहे. बघूया आपण उद्या चक्कर मारते आणि उद्या दाखवते तुम्हाला. हा ब्लॉग कंटिन्यू करा. दिगंबर, काय झालं?
बघून येतो ना काय झालं. आपल्याकडे नाही का कुठं काही झालं का सगळेजण आता पाहिलं तसं मी चाललो पाहायला.
नाही, पण दिगंबरचं एक फ्रेंडचं घर पण आहे तिथे, आहे ना?
हम्म, त्याचा त्याचा माझा फोन झाला.
हम्म, त्यांनी सांगितलं की झाड पडलं त्याच्या.
विशेष असं काही नाही.
ऍक्च्युली आम्ही दुपारचं असं झोपलो होतो, खूप जोरात आवाज आला, आम्ही दोघे डचकून उठलो की आमचंच झाड पडलं की काय.
दरवाजा उघडून घे बरं.
हो हो नो, फायर ब्रिगेडचं काम चालू आहे अतिशय जोरात.
माहिती नाही आता कोणाला काही दुखापत झालेली नसावी, एवढंच फक्त देवाकडे मागणं आहे की एक तर सण आहे, कारण ते कोणत्या तरी ब्रिटिश व्यक्तीचं असू शकतं. एक तर सणासुदीचे दिवस आणि त्यात अशा दुर्घटना झाल्या की खरंच नको वाटतंय. आम्हाला आधी वाटलं आमच्याच घरासमोर सुद्धा सगळ्यात मोठं, तुम्ही बघा इथे कोणाच्याच घरासमोर असे मोठं झाड नाहीये, आमच्याच घरासमोर मोठं झाड आहे. शेजारचा माणूस म्हटला होता की स्मॉल गार्डन स्पेससाठी हे तुमच्या घरासमोरचं झाड सुटेबल नाहीये, तुमच्या ओनरला सांगा. पण आमचा ओनर काय ऐकतच नाही. पण अशा दुर्घटना घडतात. गाडी गेलेली आहे. ऍक्च्युली त्यांनी लाईट लावून पाहिलं.
पप्पा आहे का तिथं?
हो, पप्पा गेले. नको जाऊ स्वरा, नको जाऊ, कमीन, खूप थंडी आहे, आजारी पडशील. चल ये बा, घरात ये, घरात ये, please please don't go alone.
उद्यापर्यंत
तिकडे पोलीस आहेत स्वरा, आणि ते असं अलाउड नसतं, बरेचसे रूल्स अँड रेग्युलेशन आहे. तू एकटी जाऊ नाही शकत एवढं लांब, नको. ते थोडंसं लांब आहे मित्रांनो, जवळपास तीस एक मीटरच्या अंतरावर.
थोडस एवढं थोडंच आहे ना.
थोडंच आहे पण नको, पोलीस आलेले आहेत स्वरा तिथे, कशाला जाते? पप्पा गेलेत ऑलरेडी, त्यांच्यासोबतच जायचं ना मग तू पप्पांसोबत, मला बघायचं म्हणून. मित्रांनो खूप दिवसातून आज दुपारी झोपले, कारण काय झालं काल बर्थडे सेलिब्रेट केला अथांगचा, जाम थकलेले होते. आणि सकाळी पण दिगंबर यांनी थोडेसे गेस्ट म्हणजे त्यांचे फ्रेंड बोलवले होते जेवायला, त्याच्यामुळे मग <laughs> थोडं थकतं माणूस, तर झोप आलेली होती. आता तुम्हाला जे दाखवलं, प्रत्येक वेळी मला असं वाटतं की नाही हे माझ्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते कसं असतं. मला जशी उत्सुकता लागते ना नवनवीन गोष्टीची, आता हे मी पहिल्यांदाच बघते ते झाड पडणं, क्षणार्धात गाडीचं आगमन होणं अग्निशामक दलाच्या, परत रेस्क्यू टीमचं येणं, अशा गोष्टी म्हणजे मला अं, अशा नवनवीन वाटतात. माझा पहिलाच अनुभव, मला असं वाटतं तोही तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी असा शेअर करत असते. तर आपण उद्या बघूया आता काय झालंय. चहा प्यायला या, चहा उकळतोय माझा. संध्याकाळचे सातच वाजलेत, पण खूप थंडी वाजली, मी चहा ठेवलाय. तर चला मी उद्या सांगते तुम्हाला तिथे काय झालं असेल. What do you want, Athang?
I know where the hammer is.
Okay.
Wow.
Say magic word. Say magic word.
Say thank you.
Athang, say thank you to Didi. Athang.
G D.
Thank you, Didi.
Yeah, yeah, yeah.
What is this, Athang? What is this?
We're not talking.
Oh, who is coming? Athang, open the door.
I said that banana.
Call the fire truck, Athang.
I said that
ओके, ट्री होतं ते पडलं आणि काय झालं? फायर ट्रक आली का? फायर ट्रक आली. अहो हा झोपेतून उठून आला, हिने दाखवलं त्याला फायर ट्रक.
हा,
खाली येऊन मला सांगू राहिलं, ओ नो, तिकडे ट्री बुबू झाला आणि फायर ट्रक आली म्हणतो.
उद्या घेऊन जाईन त्याला सकाळी.
हा,
Ouch. Yeah, yeah.
Fire truck का आली? काय झालं आता ट्रीचं? ट्री पडलं, काय झालं? कसं सांगतोय. नवीन कोट आला मला बर्थडेला. काय झालं आता? ट्री पडलं, कुठं पडलं? Oh my God, then what? मग काय झालं? Then what happen? Fire truck कशी आली?
आता सी अशी आली.
ऍक्च्युली आमच्याकडे काल झाड पडलेलं आहे ना, थांब रात्रभर तेच सांगत होता, झाड पडलं आणि फायर ट्रक आली, झाड पडलं आणि फायर ट्रक आली. चला आपण बघायला जाऊया. स्वरा
तुला पण ट्री पडलं, ट्री पडले इथं,
हवेचा आवाज येऊन जरासा मोबाईल असा पकडायचा खाली.
ट्री पडलं. ओ नो, ट्री पडलं.
मित्रांनो, सकाळी सकाळी उठलोय, झाड पडलं तिकडे चाललोय. सोबत आता नको दीदी. स्वरा कशाला ग?
अगं मी केलं.
दर घे घे घे. अथांग आहे त्याचा शूज निघला होता आणि स्वरा शूज घालायचं सोडून. फार थंड हवा आहे, म्हणजे असं फ्रीज मध्ये उभं आहे आणि गार हवा सुरू आहे असं वाटतंय. बघू शकता अशा पद्धतीचं वातावरण आहे इकडे. दिगंबर गुड मॉर्निंग म्हणा.
मॉर्निंग मॉर्निंग. सकाळी सकाळी झाड पडलंय, चाललो बघायला.
चला,
पडलं पडलं
सगळ्या छोट्या छोट्या फांट्या पडलेल्या आहे अशा.
पडलं.
डॅमेज पार्ट बघा आता झाड ट्री पडलं बघ ट्री.
मित्रांनो, इथे खूप नॉईज आहे, त्यामुळे मी इथे काही बोलले नाही, पण तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी काम सुरू झाले.
काम सुरू झालंय सकाळी सकाळी.
योग्य पद्धतीने बॅरिगेट्स लावण्यात आलेले आहे, सूचना फलक लावण्यात आलेले आहे. त्यानंतर जे झाड पडलेलं आहे त्याचा डायरेक्ट भुसा केला जातो इथं मशीनद्वारे. तर दोन कामगार इथे डोक्यामध्ये हेल्मेट घालून प्रॉपर सेफ्टीने इथे काम सुरू आहे, बघू शकता. अशा पद्धतीने हे लोक इथे काम करतात. आता हे झाड पडलेलं आहे, त्याचे तुकडे पण मशीनने केले असणार. सर्व गोष्टी इथे मशीनने होतात, त्यामुळे मॅनपॉवर कमी लागते आणि पटकन कामं होतात, चुटकीसर कामं होतात. बघा आता निम्म्यापैकी झाड त्यांनी कट करून त्याचा भुसा केलेला आहे.
ते जे झाड आहे ते तिरकं पडलेलं आहे आणि आमच्या ज्या मित्राचं घर आहे त्याच्या घराच्या मागे होतं एक्झॅक्ट ते, आणि ते असं तिरकं पडलं त्यामुळे एक नंबरच्या घरावर ते पडलेलं आहे. आणि घर बघा तुम्ही कशा पद्धतीचं डॅमेज झालेलं आहे. तर नशीब म्हणजे नशीब चांगलं की कोणाची जीवितहानी झाली नाही किंवा कोणाला दुखापत झालेली नाहीये या ठिकाणी. सगळी घरं कौलारू आहेत, है ना दिगंबर? आणि काल कोण आलं होतं, काय सांगत होते तुम्ही?
सांगू तिकडे गेलो,
ट्री सर्जन.
तिकडे आपल्या घरी बसायचं
हम्म जी ह्या गाडीला पण डॅमेज झालेला आहे. तर बघू शकता आता ही बिझनेसची गाडी आहे. ह्या गाड्या तिथे पार्क होत्या आणि हिचं चालू आहे आता काम.
त्या गाडीला जरा जास्त लागलं होतं. त्या गाडीला एवढं म्हणून त्यांनी थोडस.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काल आहे ना जवळपास सहावा इन्सिडेंट आमच्या इथे घडला. म्हणजे दुपारपासून एवढी भयानक प्रचंड हवा होती ना, वादळी वारे जसे आपल्याकडे सुनामी आल्यावर जसे वारे वाहतात ना तशी हवा चालू होती. आणि आम्ही दुपारचं झोपलेलो होतो, एकदम कर्र असा आवाज आला. मला वाटलं आमच्या घरासमोर, हे बघा आमच्या घरासमोर सुद्धा ते झाड दिसतंय, दिगंबर चालले ते झाड. मला असं वाटलं की ते पडलं की काय, मी खूप डचकून उठली. मला सुद्धा भीती वाटत होती की झाड पडतं की काय, कारण खूपच हवा होती. मग फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्या, सायरन वाजवत, तेव्हा मग मला वाटलं कुठेतरी आग लागली असावी, पण एवढ्या पावसात कशी काय आग लागली? बघितलं तर मग चला अथांग काहीतरी सांगतोय. What happened? आता काय झालं? आता काय झालं?
दाखव मम्मीला कसं ते पडलं तर.
काय झालं आता? ट्री पडलं.
शी पडला.
Okay, call the fire truck.
Call the fire truck.
तर आता मी ह्या वरच्या विंडोतून फायर ट्रक पाहिला आणि तो रात्रभर सांगत होता ट्रीला बुबू झाला, ट्रीला दुखापत झाली आणि ते पडलं आणि फायर ट्रक आली.
Ow.
हा
हवा लागते त्याची, नाही तर कोर्टमध्ये गेलं कॅमेरा. तर मित्रांनो, इथे जे झाड पडलेलं आहे आणि रात्री झाड पडल्यानंतर फायर ब्रिगेडची गाडी आली आणि फायर ब्रिगेडच्या गाडीने सांगितलं की हे जे झाड आहे, आता मग ते शेजारी दोन तीन झाडं होते, तर तिथलचे नागरिक म्हणत होते की ते पण तोडा. काउन्सिल जी आहे महानगरपालिका ती त्यावर ॲक्शन घेईन म्हणे, काय त्यांना ॲक्शन घ्यायची. त्याआधी त्या झाडांसाठी सर्जन, ट्री सर्जन म्हणजे हा हवे झाडांचा वैद्य येईल आणि तो तपासणी करेल की ही झाडं खरोखर पूर्ण त्यांची
Fire truck. Tree पडला. Fire truck ला कॉल करा. Call the fire truck.
वीक झालेली का?
वाढ झाली आहे किंवा ते वीक झाले, त्यांचे फांद्या कमकुवत झाल्यात आणि हे खरंच पाडण्यायोग्य आहे का, याचा सगळ्याचा अभ्यास करणार आणि नंतर ते ठरवणार असं त्यांनी सांगितलं. आणि तिथे राहणारे जे घर पडलं, महानगरपालिका त्यांना दुसरी जागा दिली त्यांनी राहण्यासाठी तात्पुरती त्या रात्री. आणि पुन्हा त्यांनी हे देखील सांगितलं की ते ट्री सर्जन येऊन ॲनालिसिस करतील आणि ठरवतील या झाडांचं काय करायचं. आणि काल दोन ते म्हणत होते की दोन तासामध्ये ही सहावी घटना आहे झाड पडण्याची.
गाड्यांचं काय त्या डॅमेज झालेलं,
आणि ज्या गाड्या डॅमेज झाल्यात हे नैसर्गिक आपत्ती अंतर्गत त्यांना इन्शुरन्समध्ये त्या गाड्या रिकवर पण होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ॲक्च्युली गाड्या रस्त्यावर लावलेल्या असतात, त्यामुळे आपण स्वतःच्या जबाबदारीवर लावतो गाड्या, महानगरपालिका त्याची कोणतीही जबाबदारी घेत नाही. प्रत्येक गाडीचा इन्शुरन्स असतोच, त्याच्यामुळे त्या इन्शुरन्समधून त्या रिकवर होतीलच. आणि झाडांबद्दलचं विशेष महत्त्व असल्यामुळं लगेच ते काही झाड तोडणार नाही आहे. आपल्याकडे एखादं ॲप्लिकेशन दिलं महानगरपालिकेत का लगेच झाड तोडण्याची जी तत्परता असते ती लावण्यापेक्षा अधिक असते, पण इथे झाडं लावण्याला जास्त महत्त्व आहे, तोडण्याला नाही म्हटलं तरी चालेल.
एवढी मोठी झाडं तोडायची म्हटल्यावर ते पण अवघड आहे ना.
एवढी मोठी झाडं ते तोडायची म्हटल्यावर ते म्हणले की अभ्यास करून मग आम्ही ठरवू की तोडायची किंवा नाही तोडायचं. तर अशा प्रकार
आता आमच्या घरासमोर पण हे मोठं झाड आहे, आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो, पण त्याचा सुद्धा आम्ही काही करू शकत नाही.
पण त्याचं ते पण काउन्सिल काउन्सिलला लोक कंप्लेंट करतात की या झाडाचा आम्हाला त्रास होतोय, पण काउन्सिलचं जास्तीत जास्त पर्यावरणपूरक अप्रोच असतो, त्यामुळे ते काय तोडण्याला प्रोत्साहन देत नाही.
पण मित्रांनो, इन्शुरन्स कंपनी सगळं कव्हर करेल, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण सगळ्यात जास्त त्रास ज्याची वस्तू डॅमेज झाली आहे ना त्याला होतो. आणि असा अनुभव आम्हाला आलेला आहे बऱ्याचदा, हो की नाही? आपल्या पण गाडीचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता, इन्शुरन्स कंपनी कव्हर करून देत होती, पण त्या सगळ्या प्रोसिजर, लॉंग टर्म प्रोसिजरमुळे आम्हाला गाडी नव्हती किती दिवस.
या प्रोसेसला वेळ लागतो, वेळ लागतो. नाही त्या लोकांना गाडी गाडी रिपेअर होईपर्यंत त्यांना कर्टेसी कार देतात, म्हणजे तात्पुरती दुसरी कार इन्शुरन्स कंपनी देते भाडे तत्वावर, फुकटमध्ये असते ती जोपर्यंत यांची गाडी रिपेअर होत नाही तोपर्यंत.
हम्म.
तर अशा प्रकारची सिस्टीम असते इथे. चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, आमच्या अवतारावर जाऊ नका. सकाळी उठून उत्सुकता, अथांगचा ट्री पडलं ट्री पडलं त्याला दाखवायचं म्हणून गेलो होतो. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.